अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्यावर संकट जर आलं तर आपण आपल्या गुरूंचा धावा करत असतो. लहानपणापासून आपला गुरु असतो, कारण आयुष्यामध्ये गुरु असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये ज्यांना गुरु चांगला लाभलेला आहे त्यांचं आयुष्याचं कल्याण झालेलं आहे आणि ज्यांचा गुरु चांगला नाही आहे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना प्रगती मिळालेली नाही आहे. त्याच्यामुळं गुरु हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि जे खूप नशिबान लोकं असतात काही काही ज्यांना गुरु चांगला लाभतो. तर आपण खूप असे नशिबान आहोत की आपण ज्यांच्या सान्निध्यामध्ये राहतो ते आपले गुरु आहेत आणि तेच म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मांडाचे चालक मालक पालक. म्हणजे आपल्याला कोणाकडे हात पसरायची गरज पडू देत नाही किंवा आपल्याकडे कोणाक आपल्याला कोणाकडे काहीच मागायची गरज पडू देत नाही. आपण त्यांच्या सेवेमध्ये गेलो, त्यांच्या छत्रछायामध्ये आपण जर आलो तर आपल्याला इतकं काही मिळतं की आपण त्याची कधी कल्पनाही केलेली नसते. त्याच्यामुळं गुरु हा आयुष्यामध्ये चांगला भेटणं खूप भाग्याचं आहे आणि आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत. तर लवकरच आता गुरुपोर्णिमा येणार आहे. तर गुरुपोर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंसाठी आपल्याला सेवा करायची आहे, कारण आपल्यासाठी आपण सेवा करत असतो, आपण आपल्यासाठी गुरूंना काही काही मागत असतो, पण चांगल्या सेवेकरांची गरज असते, त्यांना सेवेची गरज असते. कारण त्यांच्या आयुष्यामध्ये बघा खूप जण त्यांना काही काही मागणारे असतात. आता रोज काही ना काही कोणी कोणी त्यांच्याकडे मागतच असतं आणि मागण्यासाठीच जातं. तर आपल्या गुरूंच्या सुद्धा तर आपल्याला गुरूंसाठी आपल्याला सेवा करायची आहे, आपल्यासाठी आपल्याला सेवा करायची नाही. कधीतरी तुम्ही गुरूंसाठी सेवा करून बघा, महाराजांसाठी सेवा करून बघा, त्या सेवेचं तुम्हाला काय मिळतं ते तुम्ही त्याचा अनुभव घ्या. तर आता दहा जुलैला गुरुपोर्णिमा आहे आणि ह्या वर्षी गुरुपोर्णिमा ही गुरुवारीच आलेली आहे. त्याच्यामुळे ह्या गुरुपोर्णिमा म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण गुरुवार हा गुरूंचा असतो, गुरूंचा वार आहे आणि त्याच दिवशी गुरुपोर्णिमा आली आलेली आहे. तर त्या दिवशी सर्वांनी गुरुपद आवर्जून घ्यावं. ज्यांना केंद्रात नाही जाता आलं तरी घरी का होईना, कोणत्याही ठिकाणी, अगदी तुम्ही प्रवासामध्ये असाल तर तुम्ही हातात एक श्रीफळ घ्यायचं आणि तिथे स्वामींचं स्मरण करायचं आणि स्वामींना आपलं गुरु करून घ्यायचं. कुठेही तुम्ही पण तो दिवस अजिबात घालवायचा नाही आहे, कारण बारा महिने आपल्याला स्वामींचं संरक्षण होतं. स्वामी आपली आपल्याला त्यांचं शिष्य करून घेतात आणि आपल्यावर त्यांचं एक छत्र निर्माण होतं, आपल्याला कोणतेही संकट दुःख येत नाही. त्याच्यामुळं त्या तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या दिवशी सगळ्यांनी स्वामींना गुरु करून घ्यायचं. स्वामींना आपण गुरु करून घेतो तर हे जबाबदारी बारा महिन्यासाठी स्वामी आपली घेत असतात. परत पुढच्या गुरुपौर्णिमेला परत गुरुपद आपल्याला स्वामींना परत स्वामींना आपल्याला आपलं गुरु करून घ्यायचं आहे. प्रत्येक वर्षी, असं नाही की एकदा केलं आणि नंतर मग करायची गरज नाही. फक्त एक वर्षाचा त्याग असतो. एक वर्ष आपल्याला काय सेवा करायची आहे तर बघा, सगळ्यांनी सेवा करा. मी तर म्हणते सगळ्यांनी करा. तर कामाचं धकीधकीचे जीवन आहेत, आपल्याला माहिती आहे, खूप काम आहे, खूप लोड आहे, तरीही करा, कारण ते काम तुमच्या काही सोबत येणार नाही. पण ही जी काही सेवा असते ना, ही खूप कामी येते. माणूस आपण म्हणतो ना की कधीतरी ही कामी येतेच आयुष्यामध्ये कोणती, आणि आपल्याला ही सेवेची जमापुंजी करून ठेवायची आहे. सेवा आपल्याला काही मागायचं आणि तेव्हाच करायची नाही आहे, सगळं आहे तरी पण सेवा करायची. तर ही सेवा तुम्ही करायची आहे. तर कशी करायची तर बघा, ही सेवा वीस जुलै वीस जून ते दहा जुलैपर्यंत म्हणजे एकवीस दिवसाची ही सेवा आहे. आणि ही एकवीस दिवस सेवा आपल्याला करायची आहे आपल्या गुरूंसाठी, गुरूंच्या चरणी ती रुजू करायची आहे आपल्याला. तर ही सेवा वीस जूनला सुरू होणार आहे ते दहा जुलैपर्यंत. तर दहा जुलैला ह्या सेवा आपली संपणार आहे आणि त्या दिवशी आपण आपल्या गुरूच्या चरणी ती आपली सेवा रुजू करायची आहे. महिला असतील, पिरियड्सचे वगैरे प्रॉब्लेम असतील तर त्यांनी अगोदर सुरू केली तरी हा अजून चांगलं, म्हणजे तुमची पूर्ण एकवीस दिवस सेवा कंप्लीट होऊन जाईल. मधात कोणती अडीअडचण आली आली तरीही तुमची एकवीस दिवसाची सेवा होऊन जाते. तर अगोदरच, त्याच्यामुळे अगोदरच सांगते तुम्हाला की अगोदर सेवा सुरू केली तरीही चालते. तर फक्त आपल्याला गुरुपौर्णिमापर्यंत आपली एकवीस दिवसाची सेवा कंप्लीट झाली पाहिजे, एवढं आपल्याला टार्गेट करायचं आहे. तर काय करायचं, तर वीस जूनपासून सुरू करायची. तर कोणती सेवा आहे तर बघा, स्वामी, तर ती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत आणि आपल्या गुरूंची सेवा आहे. आपण रोज वाट वाचतो ती से तो ग्रंथ रोज आपलं वाचतो, म्हणजे आपल्याला तो पाठ झाल्यासारखाच ग्रंथ आहे. बऱ्याच जणाला तर कोणी कोणी तसं पान पल पलटायच्या अगोदर लगे वाचायला सुरुवात होते दुसरं पान, इतका मुखपाठ तो ग्रंथ आपल्याला पाठ झालेला आहे. त्याच्यामुळे ती सेवा करायची म्हटलं तर काहीच वाटणार नाही, कारण नित्यसेवा आपली रोज आपण त्याची करतो, त्याच्यामुळं आपल्या काही जड जाणार नाही आहे. ती सेवा करायची आहे तर अर्धा पाऊण तास लागेल तुम्हाला सेवा करायला. तर अर्धा चोवीस तासातून आपण एवढी सेवा, एवढी टाईम आपल्या गुरूंसाठी तर देऊ शकतो. त्यासाठी ही सेवा तुम्हाला करायची आहे वीस जून ते एक दहा जुलैपर्यंत. तर ही सेवा संकल्पयुक्त करा. तुम्हाला काही हवं असेल, तुम्हाला काही तुमच्या इच्छा असेल आणि तुम्हाला पूर्ण करायची असेल, तुमचं काम एखादं होत नसेल तर संकल्प करा, तुम्ही संकल्पयुक्त करा. आपले गुरु आपल्याला सर्व काही देत असतात, ते काहीच त्यांच्याकडे ठेवत नाही. त्याच्यामुळं संकल्पयुक्त करा. आणि मी तर म्हणते ना, आता मला तर असं मी स्वामींना काही मागत नाही, मला काही मागायची गरजही पडत नाही. मी मा माझी जी काही सेवा असते ती मी निस्वार्थ करत असते. मला मी जेव्हा सेवा करते माझं एवढंच मागणं, म्हणजे मला मागायचं असं लक्षात पण राहत नाही की आता ही आपण सेवा करतो, आपल्या काहीतरी मागायचं आहे म्हणून, अजिबात नाही. मला सेवा करायची, मी सेवा करून घेते.
कारण आपल्याला त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाची कमीच ठेवलेली नाही आहे. मला भरभरून असं काही दिलेलं आहे, त्याच्यामुळे मागायची गरज पडत नाही. मला फक्त मला एवढीच इच्छा आहे की फक्त स्वामींनी माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्यावा, मला त्यांच्यापासून दूर करू नये, एवढीच स्वामींच्या चरणी म्हणजे एवढीच इच्छा आहे. त्याच्यामुळे सेवा तुम्हाला काही इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करा, संकल्प करून सेवा करा. स्वामींचं जवळपास केंद्र असेल तर तिथे जाऊन श्रीफळ ठेवा, सेवेची सुरुवात करा. स्वामी चरित्र सारामृत वेळ एकच करा. तुम्हाला जर वेळ ॲडजस्ट होत असेल तर एकच वेळ ठेवा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तुम्हाला कधी वेळ मिळतो कधी तुम्हाला तुम्ही त्या वेळेत वाचू शकता. स्वामी चरित्र ग्र ग्रंथ नसेल तर ग्रंथ आणून घ्या. स्वामी चरित्र स्वामींचा फोटो मूर्ती तुमच्या घरात नसेल तर अगोदर त्यांचा फोटो मूर्ती तुमच्या घरात आणून घ्या, कारण स्वामींचं वास्तव्य आपल्या समोर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजा वगैरे मांडायची गरज नाही आहे. तुम्ही कशी तुमच्या अगदी देवघरासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता. जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन पण तिथे पण त्यांच्यासमोर तुम्ही सेवा करू शकता. तर रोज स्वामी चरित्र सारामृतचा एक पूर्ण ग्रंथ वा म्हणजे पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, म्हणजे एक पारायण त्याचं पूर्ण करायचं आहे. एक ते एकवीस अध्याय त्याच्यामध्ये असतात, पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहेत. अगदी छोटे छोटे अध्याय, जास्त वेळ लागत नाही, अर्धा पाऊण तासामध्ये तुमचा पूर्ण ग्रंथ वाचून होतो. पण अत्यंत महत्त्वाची, सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे. तुमची कोणती इच्छा पूर्ती असेल, तुमची कोणती इच्छा असेल ती लगेच पूर्ण होते या सेवेनं. स्व आपल्या गुरूंची भरभरून आपल्या अशी कृपा होत असते. असं म्हणतात ना की देव रुसला तरी चालतो पण गुरु रुसू नये. एकदा जर गुरु रुसला तर आपल्याला देवही आपल्याला त्याच्यापासून वाचू शकत नाही. त्याच्यामुळे गुरूंचं साथ किंवा गुरूंचे आशीर्वाद असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तो आपल्या पाठीशी कायम राहतोच, राहणारच आहे. फक्त आपण त्यांची मनोभावे सेवा, त्यांचे नित्यनियमाने त्यांची आठवण ही केली पाहिजे. एकदा स्वामींचं गुरुपद घेतलं तर त्यांना विसरता कामा नये, अजिबात विसरायचं नाही आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला जर करायची असेल तर आवर्जून करा, सगळ्यांनी करा. ज्यांना वाचता येतं त्यांनी सगळ्यांनी करा, मुलं मुली मा माणसं बायका सगळ्यांनी ही सेवा करा. अगदी वृद्ध लोकंसुद्धा ही सेवा करू शकतात. मी म्हणते ज्यांना वाचता येतं त्यांनी ही सेवा करा, पण सेवा करा, कारण सेवा जर केली तरच मेवा आपल्याला मिळत असतो आणि मेवा हवा असेल तर सेवा करावीच लागते. गुरूंची आपल्या सेवा करायची आहे. सेवा करते वेळेस तुम्ही कुठेही करू शकता. अगदी तुम्ही तुम्ही ड्युटी अगदी तुम्ही ड्युटीला जात असाल, तुम्हाला ऑफिसमध्ये वेळ मिळत असेल लंच ब्रेकला वगैरे, ती तेव्हा करू शकता, घरी करू शकता, अगदी गावेला कुठे प्रवासात असेल प्रवासात सेवा करू शकता, कुठेही सेवा करू शकता, खाऊन पिऊन सेवा करू शकता. असं नाही की जेवण करायला जमेल का वगैरे, जेवण करून तुम्ही सेवा करू शकता. आपल्याला फक्त सेवा करायची आहे. मग कशी करायची, काय करायची तुमच्यावर डिपेंड. खाऊन पिऊन सेवा करायची. आपल्या आपल्याला पण त्याचा म्हणजे सेवा सुरू आहे आणि त्या सेवा करते वेळेस आपल्याला पण त्रास झाला नाही पाहिजे, कारण ते स्वामींना पण आवडणार नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जसं ॲडजस्ट होतं, आता काय काय बायकांना लहान मुलं असतात, त्याच्यामुळे त्यांचं वेळेवर खाणंपिणं असतं, तुम्ही खाऊन पिऊन सेवा करू शकता. तुम्ही तुमचे मुलं बाळं सांभाळून त्यांना झोपी घालून पण नंतर सेवा करू शकता, जसं आपली वेळ, कारण आपण सांसारिक माणसं आहोत, संसार करून आपल्याला अध्यात्म करायचं आहे, सेवा करायची आहे.
ते कामं करून तुम्हाला सेवा क करायची आहे. तर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला सेवा जसं व वेळ मिळेल तशी सेवा करायची आहे. तर नक्की करा, बघा तुम्हाला स्वामी कशाचीही कमी पडू देणार नाही. जे तुम्हाला हवं आहे ते सगळं मिळेल आणि जे तुम्ही त्याचं म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण म्हणतो स्वप्नातही विचार केला नसतो ते सुद्धा स्वामी तुम्हाला देत असतात. त्याच्यामुळे एकदा ही सेवा करून बघा. तर संकल्प पहिल्या दिवशी संकल्प करायचा, नंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जेव्हा ही सेवा आपली पूर्ण करू त्या दिवशी स्वामींना प्रार्थना करायची, स्वामींचे आभार मानायचे. पूर्ण जी काही एकवीस दिवसाची सेवा आहे ती सेवा त्यांच्या चरणी रुजू करायची. स्वामींचं स्वामींना आपलं गुरु त्या दिवशी करून घ्यायचं. घरी केंद्रात कुठेही करू शकता. आणि ही सेवा करून स्वामींच्या चरणी रुजू करून तुम्ही जर गुरुपद स्वामी स्वामींना गुरु करून घेतलं तर बघा स्वामींची अशी भरभरून तुम्हाला कृपा मिळेल की तुम्ही त्याचा विचारही केला नसेल. आपण जेव्हा स्वामींना गुरु करतो तेव्हा आपण केलेली सेवा त्यांच्या चरणी आपण रुजू करतो, म्हणजे स्वामींची किती तुम्हाला स्वामींची किती तुमच्या कृपा होईल, स्वामी किती आशीर्वाद तुम्हाला देतील, तुम्ही नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.